संपूर्ण जिल्ह्यात गेले 4 दिवस पावसाचा जोर वाढलाय. राधानगरी पाणलोट क्षेत्रातही अतिवृष्टी होत असल्यानं गेले 2 दिवस या धरणाचे 7ही स्वयंचलित दरवाजे उघडले आहेत. सध्या स्वयंचलित दरवाजांमधून 10,000 क्युसेक आणि पॉवर हाऊसमधून 1,500 क्युसेक असा 11,500 क्युसेक विसर्ग भोगावती नदीमध्ये होत आहे. कोसळणारा पाऊस आणि धरणातून होणाऱ्या विसर्गामुळे भोगावती नदीच्या पाणीपात्रात झपाट्यानं वाढ होतीये. भोगावती नदीवर असलेला शिरगाव इथला नवीन पूल पाण्याखाली गेल्यानं या ठिकाणची वाहतूक ठप्प झाली आहे. तर फेजिवडे इथं रस्त्यावर पाणी आल्यानं निपाणी कोकण मार्ग जलमय बनलाय. मघा नक्षत्र सुरू झालंय. या नक्षत्रात पावसानं रौद्ररूप धारण केलंय. राधानगरी धरण पाणलोट क्षेत्रात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे धरणाच्या पाणी पातळीमध्ये झपाट्यानं वाढ होतीये. सध्या राधानगरी धरणाचे 7ही स्वयंचलित दरवाजे गेली 2 दिवस उघडले आहेत. या दरवाजातून 10,000 क्युसेक आणि पॉवर हाऊसमधून 1,500 क्युसेक असा एकूण 11,500 क्युसेक विसर्ग भोगावती नदीमध्ये होत आहे. या विसर्गामुळे भोगावती नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होत असून नद्यांचं पाणी पात्राबाहेर येण्याचा वेग वाढत आहे. भोगावती नदीवर शिरगाव आमजाई वरवडे दरम्यान असणाऱ्या नवीन पुलावर पाणी आलंय. त्यामुळे या ठिकाणची वाहतूक ठप्प झाली आहे. Kolhapur राधानगरी मार्गाला जोडणारा रस्ता बंद झाल्यानं शिरगावपासून धामोड परिसरातील 25हून अधिक गावांचा संपर्क तुटलाय. ही वाहतूक राशिवडे मार्गे सुरू आहे. शिरगाव पुलावर पाण्याचा प्रवाह जास्त असल्यानं कोणीही पूल पार करण्याचा प्रयत्न करू नये असं आवाहन करण्यात आलंय. बॅरिकेड्स आणि सूचनांचा फलक लावून रस्ता बंद केला असून महसूल विभाग आणि ग्रामपंचायत लक्ष ठेवून आहे.
आमचे एवढे शिरगाव पूल हा पुराचे पाणी आल्यामुळे वाहतुकीस आपण बंद केलेला आहे. तरी कृपया नागरिकांना सूचना आहे की सदर पुराच्या पाण्यातून कुणीही प्रवास करू नये, जीवितहानी होण्याची संभावना आहे. येथे आपण ग्रामपंचायतच्या माध्यमातून महसूल प्रशासनाने रस्ता बंद केलेला आहे. तरी नागरिकांना महसूल प्रशासनाच्या वतीने व ग्रामपंचायतच्या वतीने विनंती आहे की कुणीही पुराच्या पाण्यातून प्रवास करायचा नाही. धन्यवाद.
दरम्यान निपाणी कोकण मार्गावर फेजिवडे इथं रस्त्यावर पाणी आल्यानं या ठिकाणची वाहतूक बंद करण्यात आली आहे. धरण परिसर आणि तालुक्यामध्ये पडणाऱ्या अतिवृष्टीमुळे तालुका जलमय झालाय.